मित्रांनो, मी आणि आज किसनाथ, माझा मित्र किसनाथ पवार फिरण्यासाठी आलो होतो. मस्तपैकी आम्ही विहार केला. छान अशी बाग, सुंदर, मस्त वाटलं आम्हाला. एन्जॉय, पक्ष्यांचा आवाज, शांत आरामदायक वातावरण, झाडांची किमया, तसं पक्ष्यांचा आवाज वगैरे सुंदर असा खूप छान असं परिसर, आरामदायक. दुपारी विश्रांती करण्यासाठी बागेत जावा. छान असं जेवण डबा घेऊन यायचा, मस्त जेवण बिवण करून. ओके. असे उद्यान परिसर मस्त फिरण्यासाठी खूप छान आहे. छान असा परिसर फिरण्यासाठी गेला होता. शूटिंग वगैरे चालू असते या उद्यानात, खूप छान. टाऊन हॉल बागेत भरलेले असतात वटवाघूळ, अशी उलटी लटकलेले असतात. अप्पाच्या वाडीला ना इथं बघा, भरल्या ते टाऊन हॉलमध्ये. एक नंबर आवाज बघा यो वटवाघळांचा, किर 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 करतात बघा. या या आम्हाला बघा, या आम्हाला बघा या म्हणतात. आम्ही हा इथं, आम्ही हा इथं असे म्हणतात. वटवाघूळ खूप सुंदर अशी रोपे तयार करून ठेवलेली आहेत. त्यातली निम्मी रोपे आता लावण्यासाठी बागेत तयार झालेली आहेत, ती लावण्यात काम चालू आहे. मस्तपैकी अशी सुंदर टाऊन हॉल बाग. तेच ना, चला आता जाऊ आपण घरी. मस्तपैकी टाऊन हॉल बागेत शूटिंग झालेलं आज युट्यूबला असणार आहे. टाऊन हॉल बाग कसं वाटतंय बागेत फिराय? मस्त छान वाटते ना? पक्ष्यांचा आवाज ते, हा खूप सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. हेच जावा टाऊन हॉल बागेत फिरण्यासाठी. असं टाऊन हॉल बागेत मस्त खेळण्यासाठी खूप असं साहित्य आहे. फार सुंदर, एक नंबर. राखत नाही तो, नेत्यात नालायक.